अध्याय 52. शिष्यांना प्रसाद पुष्पांची प्राप्ती. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरु narasimha saraswati आपल्या शिष्यांना व भक्तांना शैलपर्वतावर गुप्तपणे राहणार असल्याचे सांगितले. मग सर्व तयारी करून ते चार शिष्यांसमवेत श्री शैलकडे जाण्यास निघाले. त्यांना निरोप देताना लोकांना फार दुःख झाले. ते आर्ततेने म्हणाले, स्वामी, तुम्ही आमचे मायबाप आहात, तुम्हीच तारणहार. तुम्ही गेल्यावर आम्ही कोणाच्या आश्रयास जावे? श्री गुरूंनी त्यांचे सांत्वन केले. ते म्हणाले, तुम्हाला कोठेही जाण्याची गरज नाही. मी लौकिक अर्थाने जरी इथून गेलो असलो तरी सूक्ष्म रूपाने गाणगापुरातच आहे. सद्भक्तांना माझे दर्शन होईल. माझे नित्यकर्म सतत चालूच राहणार आहे. मी सकाळी कृष्णा नदीत स्नान करीन, पंचनदी संगमावर audumbar वृक्षाखाली अनुष्ठान करीन, मध्यान्ही bhima amarja संगमावर स्नान करीन, मग मठात येऊन तुमच्या पूजेचा स्वीकार करीन. माझ्या भक्तांकडे माझे अहोरात्र लक्ष राहील. संगमावरील अश्वत्थ कल्पवृक्ष आहे, त्याची पूजा करा. विघ्नहर चिंतामणीची पूजा करा. मी माझ्या निर्गुण पादुका मठामध्ये ठेवल्या आहेत, त्यांची त्रिकाल पूजा करा. या सेवेने तुमच्या सर्व इष्टकामना पूर्ण होतील. तुमच्या चिंतेचे, कार्यातील विघ्नांचे निवारण होईल. अष्टतीर्थांची यात्रे करणारे मला विशेष प्रिय होतील. श्री गुरूंनी सर्वांना निरोप घेऊन भक्तजन काही अंतरापर्यंत त्यांना सोडण्यासही गेले. परंतु परतून आल्यावर श्री गुरु मठातच आहे असे त्यांना दिसले. त्यामुळे श्री गुरु येथेच आहेत याची त्यांना खात्री पटली. पाताळगंगेच्या तीरावर येताच श्री गुरु शिष्यांना म्हणाले, आम्हाला पलीकडे जायचे आहे. आमच्यासाठी पुष्पांचे आसन तयार करा. आम्ही मल्लिकार्जुनाशी एकरूप होऊन राहू. त्याप्रमाणे शिष्यांनी शेवंती, कमळ, कल्हार अशी फुले गोळा करून त्याचे मृदू आसन तयार केले. श्री गुरु म्हणाले, आता आपापल्या घरी जा. मी निघून गेले असे समजू नका. मी गाणगापुरातच आहे, भक्तांच्या घरात आहे. मी पलीकडे पोचल्याची खूण म्हणून शेवंतीची फुले पाठवीन, ती प्रसाद म्हणून वाटून घ्या. जे माझी नित्यपूजा करतील त्यांच्या घरी लक्ष्मी अखंड वास करील. जे माझी कवने गातील त्यांच्या घरी मी नित्य निवास करीन. त्यांना आयुरारोग्य, संतती व संपत्ती प्राप्त होईल. जे माझे चरित्र श्रवण पठण करतील त्यांना सुख समृद्धी व ऐश्वर प्राप्त होईल. श्री गुरूंनी त्या चारी शिष्यांना आशीर्वाद दिले. माघ कृष्ण प्रतिपदेश शुक्रवारी बहुधान्य संवत्सरात सूर्य कन्या राशीत असताना शिशिर ऋतूमध्ये श्री गुरु पुष्पासनावर बसून पैलतेरी निघाले आणि बघता बघता अदृश्य झाले. चारी शिष्य चिंतामग्न होऊन तीरावरच थांबले होते. तेवढ्यात काही नावाडी आले. ते म्हणाले, तुमचे गुरुदेव प्रवाहातून जाताना दिसले. ते दंडाधारी संन्यासी आहेत. त्यांच्या पायात सोन्याच्या पादुका होत्या. ते आम्हाला म्हणाले, आमचे नाव narasimha saraswati आहे. तुम्ही माझ्या शिष्यांना सांगा की मी कर्दळी वनात जात आहे.
गाणगापुरातही आहे. भ्रांतपणे दुःख करू नका. प्रवाहातून प्रसाद पुष्पे येतील ती काढून घ्या. स्वस्थानी जाऊन आमची भक्ती करा. तुमचे वंशज सुखात आणि आनंदात राहतील. ते ऐकून शिष्यांना समाधान वाटले. ते वाट पाहू लागले. नावाडीही तेथे थांबले. काही वेळाने शेवंतीची चार फुले प्रवाहातून आली. ती चारी शिष्यांनी आदराने वाटून घेतली. फुलांना वंदन करून ते आपापल्या घरी निघून गेले. नामधारकाने त्या चार भाग्यवान शिष्यांची नावे विचारली. सिद्ध म्हणाला, श्री गुरूंचे अनेक शिष्य होते. संन्यास दीक्षा घेतलेले बाळ कृष्ण सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती हे गुरु आज्ञेने तीर्थयात्रेस गेले. उपदेश प्राप्त काही शिष्य गृहस्थाश्रमातून श्री गुरूंची सेवाभक्ती करीत होते. श्री गुरूंच्या प्रयाणाच्या वेळी मी स्वतः सायंदेव सारखे नरहरी कवी आणि कवीश्वर नंदी ब्राह्मण असे चौघे जण त्यांच्या समवेत गेलो होतो. आम्हीच ती प्रसाद पुष्पे काढून घेतली. ती फुले आजही माझ्याकडे आहेत. मी त्यांची नित्य पूजा करतो. सिद्धाने ते शेवंतीचे फूल नामधारकाला दाखवले. त्याच्या दर्शनाने नामधारकासही अत्यंत आनंद झाला. सिद्ध नामधारकास म्हणाला, बा सदिच्छा, असे आहे श्री गुरूंचे अद्भुत चरित्र. त्याचे महात्म्य काय वर्णावे? तू आस्थेने ऐकलेस म्हणून मीही आवडीने सांगितले आणि तुझे दुःख दूर झाले असे समज. श्री गुरूंच्या कृपाप्रसादाने यापुढे तुझे सर्व मंगल होईल. तुझे पुत्र पौत्र लक्ष्मीवंत होतील, सुखात नांदतील. श्री गुरूंची भक्ती करताना त्यांना चारी पुरुषार्थ साध्य होतील. सिद्धांच्या आशीर्वादाने नामधारकास परम संतोष वाटला. त्याचे कल्याण झाले. श्री गुरु dattatreya परणमस्तू. श्री गुरुवे नमः. अध्याय 53 समारोप. श्री गणेशाय नमः. सिद्धाने नामधारकाला श्री गुरूंचे परमपवित्र चरित्र सांगितले. ते ऐकून नामधारकाचे मन ब्रह्मानंदी निमग्न झाले. त्याला भावावस्था प्राप्त झाली. अष्टसात्विक भाव दाटून आले. श्री गुरूंविषयी वाटणारी प्रेमभक्ती अश्रुरूपाने डोळ्यातून पाझरू लागली. ते पाहून सिद्धाला मोठे कौतुक वाटले. त्याने नामधारकाला आलिंगन दिले. प्रेमाने कुरवाळले व म्हणाला, बाळा भानावर ये. ही तुझी भावावस्था कायम राहिली तर मी तुला जे ज्ञान दिले आहे ते तुझ्या हृदयात बंदिस्त होऊन राहील. मग लोकांचा उद्धार कसा होणार? अंतःकरणात श्री गुरूंविषयी दृढ भक्ती ठेवून विहित कर्माचरण करीत राहा.
तू श्रीगुरूंचे चरित्र जाणून घेण्याची जी इच्छा व्यक्त केलीस, म्हणूनच तापत्रयाचे हरण करणारी अनुपम अशी अमृतवाणी माझ्या मुखातून प्रकट झाली. आता हेच gurucharitra तू लोकांना सांग. या सेवेने श्री गुरु तुझ्यावर नित्य प्रसन्न राहतील. त्यांच्या प्रसादाने संसारी जीवांना दिलासा मिळेल. ते ऐकून नामधारकाने डोळे उघडले. सिद्धाला हात जोडून नमस्कार केला व म्हणाला, गुरुराया, तू अतिशय कृपावंत आहेस. आम्हा भक्तांचा आधार आहेस. gurucharitra म्हणजे परमामृत आहे. gurucharitra म्हणजे आनंदाचा अक्षय ठेवा. ते कितीही ऐकले तरी मनाचे समाधान होत नाही. आता एकच विनंती आहे. अनेक औषधांचे सार काढून एकच बहुउपयोगी रसायन बनवावे, तसे समग्र gurucharitra प्रथमाध्यायापासून 52व्या अध्यायापर्यंत सारांश रूपाने याच म्हणजेच श्री गुरूंच्या सर्व लीलांचे विहंगम अवलोकन होईल. नामधारकाची प्रार्थना ऐकून सिद्धाला खूपच आनंद झाला. त्याने अध्यायांवर सर्व कथांची उजळणी केली आणि म्हणाला, हे सदिष्या, श्री गुरु narasimha saraswati स्वामी महाराज आपल्या भक्तांना पूर्वीप्रमाणे आजही दर्शन देतात. तुझ्या विनंतीवरून मी तुला गुरुचरित्राची अवतरणिका अनुक्रमणिका सांगितली. त्या कथांच्या नुसत्या स्मरणानेही भक्तांची कार्ये होतात. त्यानंतर नामधारकांच्या विनंतीने सिद्धाने त्याला श्री गुरुचरित्राचे नित्य पठण कसे करावे, सप्ताह parayan कसे करावे, त्या काळात आचरण कसे करावे, पूजन नामस्मरणादी कर्मे कशी करावीत, उपासन कसे करावे याबद्दल सविस्तर माहिती सांगितली. तेव्हा श्री गुरुदेव, आपण माझी सर्व कामना पुरवून मला अगदी कृतकृत्य केले असे म्हणून नामधारकाने सिद्धाला साष्टांग नमस्कार केला. श्री गुरु dattatreya.